आपल्याला सकाळ संध्याकाळ भाजी पोळी करायचा किंवा खायचासुद्धा कंटाळा येतो किंवा वरण भातसुद्धा खायचा कंटाळा येतो. काहीतरी हेल्दी खायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे मसूर पुलाव नक्की करून बघा, खूप छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत मसूर पुलाव. अख्ख्या मसूरचा पुलाव बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं या कपानं एक कप बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर मी पंधरा ते वीस मिनिट हे तांदूळ भिजत ठेवलेले आहेत, व्यवस्थित भिजलेले आहेत तांदूळ. आपल्याला पंधरा ते वीस मिनिट हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. इथं मी पाव कप मसूर, अख्खा मसूर भिजत घातलेला आहे दोन घंट्यापूर्वी. व्यवस्थित आपला मसूर फुललेला आहे आणि भिजलेला आहे. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण पुलाव बनवायला घेऊया. मी इथे कढई ठेवलेली आहे. आज आपण कढईमध्ये पुलाव बनवणार आहोत. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. तर यामध्ये घालायचं आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. तर इथं मी नऊ ते दहा काजू आणि नऊ ते दहा बदाम घेतलेले आहेत. आता आपल्याला तुपामध्ये हे सुरुवातीला आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त पण लाल नाही करायचे आपल्याला, थोडेसे कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. काजू बदाम तुम्हाला घालायचे असेल तर घालू शकता किंवा स्किप करू शकता. थोडेसे फ्राय करायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला लगेचच हे काजू बदाम काढून घ्यायचे आहेत एका डिशमध्ये. तुपामध्ये मी इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत. दोन तेजपत्ते मी तोडून घेतलेले आहेत, ते घालायचे आपल्याला. गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे. दोन मोठी विलायची घेतलेली आहे मी. एक स्टार फूल घेतलेलं आहे छोटं, एक दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा काळे मिरी, चार लवंगा. इथं मी मोठी एक विलायची घेतलेली आपल्याला ते फोडून घालायचे आहे. थोडीशी फोडायची आपल्याला, म्हणजे याचा फ्लेवर खूप छान येतो. आता खडे मसालेसुद्धा आपले परतून झालेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा जिरं. त्यानंतर मी थोडंसं आलं खिसून घेतलेलं आहे ते घालायचं आहे, किंवा तुम्ही आल्याची पेस्टसुद्धा घालू शकता. तर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आलं आणि जिरं. आता यामध्येच मी तीन हिरव्या मिरच्या अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत.
आपल्याला थोडंसं हे परतून घ्यायचं आहे एखादा मिनिट. तर आपले खडे मसाले आणि मिरची व्यवस्थित परतून झालेली आहे. तर यामध्ये मी एक बटाटा घालणार आहे मीडियम साईजचं, थोडेसे अशा जाड जाड फोडी करून घेतलेले आहेत. तर बटाटासुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. तर बटाटासुद्धा मी दोन ते तीन मिनिट परतून घेतलेला आहे. व्यवस्थित आपलं बटाटा परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला भिजवून घेतलेला मसूर. तर मसूरसुद्धा आपल्याला व्यवस्थित खालच्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा कप पाणी घातलेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिट बटाटा आणि मसूर शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिट झालेले आहेत, तर आपण झाकण काढून बघूया. आपला मसूर आणि बटाटासुद्धा थोडंसं शिजलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला भिजवून घेतलेले तांदूळ. तर तांदूळ आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत खालच्या मसाल्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे आपला pulao मोकळा होतो आणि चविष्टसुद्धा लागतो. तुम्हाला आवडत असेल तर, छोटा असेल तर एकसुद्धा पिळू शकता लिंबू. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक कप तांदूळ घेतले तर एक कप पाणी घालायचं आपल्याला. तांदूळ भिजल्यामुळे आपल्याला पाणी जास्त लागत नाही. तर आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा मीठ किंवा चवेप्रमाणे मीठ घालायचं आपल्याला. आता व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला एक ते दोन वेळेस चेक करून घ्यायचं आहे. आता आपले तांदूळ शिजेपर्यंत, आपल्याला pulao शिजेपर्यंत हे पाच ते सहा मिनिट झाकण ठेवायचं आहे यावर. दोन मिनिट झालेले आहेत, तर आपण झाकण काढून बघूया. गॅस आपण मोठाच ठेवला होता सुरुवातीला. उकळी आलेली आहे आपल्या तांदूळाला किंवा पुलावला. एकदा हलवून घेऊया. आणि गॅस आता आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे. आणि बारीक गॅसवर आपल्याला सहा ते सात मिनिट हे pulao शिजवून घ्यायचा आहे.
पाच ते सहा मिनिट झालेला आहे. तर आता आपण झाकण काढून बघूया. असा मस्त आपला pulao झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा एकदम असा मोकळा मोकळा आणि शिजलेला सुद्धा आहे आपला व्यवस्थित pulao. तर आता आपण गॅस बंद करून यावर आपल्याला आता पाच ते सहा मिनिट झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर असा मस्त आपला मोकळा pulao होतो. गॅस बंद करून यावर आपण पाच ते सात मिनिट झाकण ठेवलेलं होतं. असा मस्त आपला वाफेवर असा मोकळा मोकळा pulao तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता असा मस्त झालेला आहे pulao. तर आता आपण सर्व करून घेऊया. मस्त आता आपण सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता असा मस्त झालेला आहे आपला pulao. खायलासुद्धा खूप टेस्टी लागतो. असा मस्त आपला pulao तयार झालेला आहे. यावर आता आपण काजू आणि बदाम घालून घेऊया. सुरुवातीला आपण हे तुपामध्ये फ्राय करून घेतलेले होते. असा मस्त झालेला आहे आपला pulao. तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारे करून बघा, खूप छान लागतो आणि अगदी करायला दहा ते पंधरा मिनिटात तयार होतो. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.